बघू शकता आता आपण त्याच्यावरची कढई आहे ती काढून घेतली. तर आता आपण डाळ bhati झाली का आपण चेक करूयात. मेन म्हणजे अशी फुटली की ती शिजलेलीच असते. तर आपल्याला अजून एकदा चेक करायची आहे. तर काय करायचं? हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर खूप दिवसापासून मला डाळ bhati बनवायची होती, पण करण करण म्हटलं तर आज मला म्हणजे करायला टाईम भेटला. तर म्हटलं चला आता व्हिडिओ पण बनवूयात आणि मला खूप आवडती, तर त्याच्यासाठी म्हटलं आता डाळ bhati पण बनवूयात. तर आता आपल्याला डाळभट्टीसाठी काय काय लागणार आहे ते पण बघूयात. आणि त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण ऑलवर प्रेस करा, जेणेकरून की माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला आता आपल्याला त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, ते मी अंदाजेच घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये घेतलेलं आहे डाळीचं पीठ, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं. तर साधारण एक छोटी वाटी पीठ घेतलेलं आहे, थोडासा ओवा आणि थोडासा खाता सोडा बघू शकता. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि आपण कणिक मळून घेऊया. बघू शकता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे, तर मी साधारण एक चमचा मीठ घालते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला रवा वगैरे काहीच नाही घालायचा. तर एक चमचा मीठ घातले आणि अजून थोडं घालूया. आणि आता आपल्याला ह्याची आज जसं आपण पोळ्यासाठी पीठ मळतो ना, सेम तसंच करायचं आहे. फक्त हे पीठ ना थोडंसं आपल्याला घट्ट ठेवायचं आहे, खूप पातळ नाही करायचं. तर हे सगळं मिक्स करून आपल्याला ह्याची घट्ट कणिक मळून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं तेल टाकणार होते, तर माझ्याकडनं तेल टाकायचं विसरलं. तर आता आपण वरतून तेल टाकूया ह्याच्यामध्ये. ते अगोदरच टाकायचं होतं पण राहिलं. तर आता छान पीठ भिजून घेऊयात. पीठ छान भिजलेलं आहे, तर आपल्याला थोडा वेळ लागणार आहे. तर आपण ह्याला थोडंसं तेल लावूयात आणि ठेवून देऊयात. आणि एका गॅसवरती लगेच आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे पाणी छान उकळून द्यायचं आहे. ह्याला पण दहा ते पंधरा मिनटं झालेत आणि पीठ पण छान भिजलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे करायचे आहेत डाळ भट्टीचे लाडू, आपल्याला अगोदर लाडू करून घ्यायचे आहेत. साठी एक चाळणी किंवा एक अर्धी अशी जाळी घ्यायची आहे. तर माझ्याकडे हे ताट आहे, तर बघू शकता ह्याला छोटाले छिद्र आहेत, जेणेकरून आपली जी डाळ bhati आहे ती छान वाफेवर शिजते. तर काय करायचं आहे आपल्याला ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी ह्याला अगोदर तेल लावून घेते. होतं आणि आपण ह्याला तेल लावलं ना तर ही भट्टी आहे ह्याला चिटकत नाही, त्यासाठी आपल्याला ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर साधारण मी ह्याच्यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे, त्यामुळं आपण थोडेच म्हणजे छोटाच घ्यायचा आहे, तर हा मोठा होतो. बघू शकता मी एवढा गोळा घेतलेला आहे आणि असा गोल आकार केला आहे. तर हा आत्ता एवढा दिसत असला तरी पण हा नंतर वाफळ्याच्या नंतर मोठा होतो. तर आता आपल्याला एवढ्या ह्या जाळीवर जेवढे बसतील ना तेवढे गोळी करून ठेवायचे आहे. मोठा होतो तर साधारण एवढा पेस्ट ठेवते मी मध्ये. तर आपल्याला सग आपण दोनदा उकडून घेऊया, करून वाफ निघू नये, करायची गरज नाही. तर बघू शकताय की ह्याच्यावर बसलेले आहेत. तर आता आपलं पाणी उकळलंय, तर आपण त्याच्यावर ही जाळी आहे ठेवून देऊया. तर आता आपलं पाणी छान उकळलेलं आहे आणि आपले आणि ह्याच्यावर मेन म्हणजे आपल्याला झाकण घालून ठेवायचं आहे. तर मी जर ताट ठेवलं असतं तर ह्याला चिटकलं असतं, तर मी त्याच्यासाठी ह्याच्यावर ठेवणार आहे कढई. तर बसलंय कढईवरती. तर आपल्याला ह्याला पंधरा ते वीस मिनटं छान उकडून दे वाफळून द्यायचं आहे आणि नंतर चेक करायचे शिजली का नाही ते. बघू शकता आता आपण त्याच्यावरची कढई आहे ती काढून घेतली. तर आता आपण डाळ bhati झाली का आपण चेक करूयात. मेन म्हणजे अशी फुटली की ती शिजलेलीच असते. तर आपल्याला अजून एकदा चेक करायची आहे. तर काय करायचं, चाकू घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये असं आपल्याला चेक करायचे की शिजली का नाही. गरम आहे खूप. तर बघू शकता आपली डाळ bhati छान शिजलेली आहे, मस्त वाफळली. तर आता आपण काय करूयात, गॅस बंद करूयात आणि थोडा वेळ गार होण्यासाठी ठेवूयात. तर बघू शकता ह्याचा कलर पण लगेच चेंज होतो. गॅस बंद केलेला आहे आणि हे गॅसवरती काढून खाली ठेवले थोडंसं गार होण्यासाठी. बघू शकता मी तेल लावलं होतं तर अजिबात खाली चिटकलं नाही. तर ह्याच्यामध्ये तळण्यासाठी तेल घालायचं आहे आणि तेल गरम होऊस तर आपल्या भट्ट्या पण कट करून होतील. तर चला आता तेल गरम होते तोपर्यंत भट्ट्या कट करून घेऊया. आता आपण ह्याला कट करून घेऊया. तर कोणी कोणी असे चार भाग पण कट करतायत, पण मला तसे जास्त नाही आवडत आहे. तर मी अगदी पातळ म्हणजे खायला छान लागत आहे, तर अगदी आपल्याला पातळ कट करून घ्यायचे आहे.
जेवढ्या पातळ होतील ना तेवढ्या छान तळतायत त्या आणि छान लागतात. तर बघू शकता मी सगळ्या भट्ट्या आहेत ह्या अशा कट करून घेणार आहे. आणि आपलं तेल पण गरम होतंय तोपर्यंत ते सगळे आपल्याला अशा कट करून घ्यायच्या आहेत. जेवढ्या आपण पातळ करू ना तेवढ्या लवकर तळतायत आणि छान लागतात जास्त. रुद्रांशला पण डाळ bhati खूप आवडती, तर तो बाहेर गेलेला आहे. तर म्हटलं तो येऊपर्यंत पटकन करून घेऊयात, म्हणजे तो आला की जेवण करेल. त्याला वरणामध्ये नाही, फक्त अशाच खायला खूप आवडतात. तळल्याच्या नंतर तो खूप खातो, त्याला खूप भट्टी आवडते. तर आता आपण ह्या तळून घेऊयात. शकता तेल पण छान गरम झाले. आपल्याला थोड्या थोड्याच करून टाकायच्या आहेत, खूप जास्त एकत्र नाही टाकायच्या. जेवढ्या बसतील ना तेवढ्याच टाकायच्या आहेत. तर तेल चांगलं गरम झाले, त्याच्यामुळं शीत तळायला लय वेळ नाही लागणार आहे. बघू शकता अशा आपण तळून जरी ठेवले ना दोन तीन दिवस मस्त राहतात. त्याच्यामुळे मी बारीक कट करून घेतल्या. आणि जर एका भट्टीचे आपण जर चार तुकडे करून घेतले ना तर ते जाड पण होत आहेत आणि तळायला पण त्याला खूप वेळ लागतो. मध्ये थोड्याशा कच्च्या पण राहू शकतात, त्याच्यासाठी मी अगदी पातळ बारीक तुकडे केलेले आहेत. बघू शकता त्या खायला खूप भारी लागतात. आता मी थोडासा गॅस कमी ठेवला आहे, कारण की तेल जास्त गरम झालेलं आहे त्याच्यामुळे. तर आता हे तळल्या ते आपण काढून घेऊयात. आणि सगळे घाणे आहेत आपल्याला सेम असेच तळून घ्यायचे. बघू शकता मस्त कलर आलाय. आता आपण काढून घेऊया.
आणि आता आपण दुसरा घाणा आहे तो पण तळून घेऊया. असे लई तर लई चार घाणे होते. अजून आपल्याला एक ते दोन मिनटं अजून छान तळून घ्यायचं आहे. तर आपल्याला सगळे घाणे सेम असेच तळून घ्यायचे आहे. थोडासा ब्राऊन कलर आला की समजायचं की तळल्या छान. ह्याला अजून थोड्याशा कच्च्या वाटतात, त्याला अजून आपण एक दीड मिनटं छान तळून घेऊयात. तर बघू शकता सगळ्या डाळ bhati आहे, ह्या भट्ट्या छान तळलेल्या आहेत. तर बघू शकता आपली झालेली आहे डाळ bhati तयार. तर मी थोडं साधं वरण पण केलेलं आहे आणि थोडंसं तिखट वरण. त्याच्यामध्ये आता आपण तूप घालूयात आणि आपली झालेली आहे डाळ bhati तयार. तर तुम्हाला डाळ भट्टीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा. तर डाळ भट्टीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कधी पण एक करता ब्लॉग्स किंवा रेसिपीचा व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करेन. आणि त्याच्यामध्येच मी म्हणजे डेली लाईफस्टाईलचे पण व्हिडिओ मी अपलोड करत असते, स्किन केअर रिलेटेड किंवा हेअरस्टाईल वगैरे, तर त्या पण तुम्हाला नक्की भेटतील. त्याच्यासाठी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.